सातपूर येथील श्रमिक नगर कडेपठार चौकात बांधकाम व्यावसायिकाच्या पाण्याच्या टाकीत पडून दोन मुलांचा मृत्यू. बांधकामसाठी खणण्यात आलेला होता खड्डा. खड्ड्यात पाणी साचल्याने पाच मुले पोहायला गेली होती. त्यातील दोन मुलांचा मृत्यू. स्थानिकांनी पाण्याच्या टाकीत उतरून मुलांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र दोन्ही मुलांचा मृत्यू झाला. मुलांचे वय 13 ते 14 वर्षाच्या वयोगटातील असून अंकुश गाडे वय वर्ष 15 व प्रणव सोनटक्के वय 13, दोन्हीही मुलं सातपूर श्रमिक नगर परिसरातील राहणारे आहेत.
बिल्डरचं काम चालू आहे मुंदडा म्हणून. हे मुलं खेळताना काय पाण्यामध्ये बुडाले, दोन मुलं गेले. त्यांना आज आम्ही सिव्हिलला दाखल केले, नेले कार्यकर्त्यांनी. आणि खूपच मोठा खड्डा आणि वारंवार त्यांना सांगितलं की जेसीबीने तोडा, त्यांच्याकडे सर्व, पण बिल्डरच्या कुठल्याही माणसाने तर काही मदत केलेली नाही. सर्व स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि अग्निशामक दलावाल्यांनी फक्त ते काय टाकायचे ते ते टाकून, पण ते एक आपला माणूस आला कार्यकर्ता, त्यांनीच त्यांना काढलं. ते काय असं टाकून होतं का, गळ टाकून होतं का? अहो तिथं उतरलं पाहिजे. नाही आमचं, मी सांगितलं तुम्ही उतरा, म्हणजे आमचं उतरायचं काम नाही. असं कुठं असतं का? दोन मुलं गेले ना, जर ते एक तासापासून फक्त गळ टाकत होते तर उपयोग काय?
शाळा सुटल्यानंतर पाण्याच्या टाकीत पोहताना मृत्यू झाला. एकूण 5 मुलांपैकी दोघांचा मृत्यू झाला. शासकीय रुग्णालयात मुलांवर उपचार सुरू होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर।